नाताळाच्या सुट्ट्या आणि त्यातच सलग 3 दिवस शासकीय सुट्ट्या आल्याने दौलताबाद किल्ला, वेरूळ लेणी, श्री घृष्णेश्वर वेरूळ मंदिर, खुलताबाद, म्हैसमाळ, सुलीभंजन असे अनेक पर्यटन स्थळे एकाच मार्गावर आल्याने गर्दीने चांगलेच फुलले आहे. पर्यटकांची मोठी गर्दी आणि त्यामुळे रस्त्यांवरती वाहतूक कोंडीचा प्रकार सतत घडत आहे. नाताळाच्या सुट्ट्यांमुळे मोठ्या प्रमाणावरती भाविक पर्यटक पर्यटनासाठी बाहेर पडले आहे. शनिवार, रविवार आणि सोमवारच्या या 3 दिवसांच्या सुट्ट्या शासकीय सुट्ट्या असल्याने राज्यातील तसेच परराज्यातून पर्यटकांची जगप्रसिद्ध वेरूळ लेणी, श्री घृष्णेश्वर मंदिर, खुलताबादचा भद्रा मारुती, दौलताबादचा देवगिरी किल्ला पाहण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. त्याच राज्यभरातील शैक्षणिक सहली सुरू झाल्यामुळे पर्यटन स्थळे पर्यटकांच्या गर्दीने बहरली असल्याने पर्यटकांवरती अवलंबून असलेले हॉटेल, लॉज तसेच छोटे मोठे विक्रेते देखील आनंदी दिसत आहे. पर्यटकांची गर्दी असल्याने पर्यटकांनी आपली वाहने रस्त्यांवरती लावल्याने रस्त्याने जाणाऱ्या वाहनांना त्रास सहन करावा लागत आहे. पर्यटकांची वाढती गर्दी पर्यटन स्थळे पूर्वीसारखी फुलून असून व्यावसायिक जाम खुश झाले आहेत. तिकीट काढण्यासाठी लांबच लांब रांगा लागल्या आहेत. Javed Shaikh, MCN news, Daulatabad.